या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
मी प्राध्यापक उत्तरा बर्डे बचुटे, प्रभाग 7 ब आणि क मधून मी अर्ज भरलेला आहे उमेदवारीचा. मी माझ्या इच्छुक पक्षाकडनं अर्ज भरलेला आहे. नाव कळेल, पण मी सध्या एवढंच सांगेल की हा भगवा रंग सोडणार नाही.
भीमाशंकर बाबूराव मेत्रे, प्रभाग क्रमांक 21 ढ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या प्रभागातून महाविकास आघाडी सगळे उमेदवार या ठिकाणी उमेदवारी भरत आहोत आणि सगळ्यांनी मिळून या प्रभागामध्ये 3 काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि मी एकटा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहे.
महानगरपालिकेच्या 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून आम्ही उत्सुक उमेदवार म्हणून या ठिकाणी पक्षाकडे तिकिटासाठी मागणी केली होती. म्हणून आज या अनुषंगानं माझे सहकारी आणि मी प्रभाग 5 मधून आम्ही दोघंजण या ठिकाणी फॉर्म दाखल करत आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या कार्यकर्त्यांच्या संख्येमध्ये या ठिकाणी आम्ही फॉर्म दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. आज आम्ही दोघंजण, गणेश पुजारी आणि आम्ही दोघंजण फॉर्म. राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे आणि दुसरे आमचे निरीक्षक अण्णासाहेब बनसुडे हे जे पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने उमेदवार बाकीचे अर्ज दाखल करणार आहेत. प्रभाग 5 मधले दुसरे उमेदवार कोण असतील हे पक्षाच्या सर्व सृष्टींना माहिती आहे. आम्हाला फक्त म्हणले तुम्ही फॉर्म भरा म्हणून आम्ही दोघे जण आलो.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.